Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे टेस्टी कुरकुरीत कटलेट बनवून दाखवणार आहे. आता आपण हे कसे बनवायचे, ह्याला काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. अशा पावसाच्या वातावरणामध्ये सर्वच जण वडेपाव, भजी बनवतात. या वेळेला म्हणलं थोडंसं वेगळं बनवूया आपण कटलेट. आता वेळ न घालवता चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे मी दोन बटाटे असे कुकरला उकडून घेतलेले. आता पावभाजीच्या मॅशरने हे छान स्मॅश करून घेणार आहोत आपण. हे बघा, इथे छान आपलं स्मॅश करून झालेलं आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, ते पण ह्याच्यात टाकून घेतलेले आहे. हे बटाटा छान कुस्करून घेतला, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या, चिली फ्लेक्स टाकून घेतलेले, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, एक छोटा चमचा भरून इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, एक छोटा चमचा भरून इथे जिरेपूड टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा भरून इथे धणेपूड पण टाकून घेतलेली आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. एक कप भरून इथे मी पोहे मिक्सरला फिरून घेतलेले. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर असेल तर ते पण तुम्ही इथे एक कप भरून टाकू शकता. त्यानंतर इथे बारीक भरपूर सारी कोथिंबीर चिरून टाकायची आहे. आणि आता आपण हे छान सर्व साहित्य टाकल्यानंतर छान मळून घ्यायचे. इथे आपलं छान मस्त असं मळून झालेलं आहे. इथे असं हाताला तेल लावून घ्यायचं, असा गोळा घ्यायचा आणि तो आपण ह्याच्या हातावर असा छान थापून घ्यायचा. तुम्हाला जेवढे कसे कटलेट हवे, लहान मोठे, त्याप्रमाणे तुम्ही इथे थापून घ्यायचं. हे बघा, इथे आपले छान मस्त असे थापून झालेले. तुम्हाला जी साईज हवी त्या साईजमध्ये तुम्ही इथे थापून घेऊ शकता. असे परफेक्ट इथे एकसारखे इथे मी थापून घेतलेले. तर सर्व कटलेट मी इथे असेच बनवून घेतलेले आहे. बघा, इथे मी दोन चमचे भरून इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसंच पाणी इथे आपण ॲड करायचं आहे. ते आपण याच्यामध्ये छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मैदा घेतला तरी चालेल. आणि इथे मी बारीक शेवई घेतलेली आहे, भाजकी शेवई असती ती शेवई घेतलेली आहे. इथे आपण काय करायचं, हे कटलेट आहे, ते तांदळाचं मिश्रण बनवलं होतं त्याच्यामध्ये असं हे छान डीप करून घ्यायचं आपण. ह्याच्यामध्ये छान डीप केल्यानंतर आपण इथे असं शेवईमध्ये छान त्याला घोळून घ्यायचं. हे बघा, इथे छान असं आपण घोळून घेतलेलं आहे शेवईमध्ये. आणि सर्व आता मी असेच बनवून घेणार आहे.
इथे मी सर्व असे कटलेट तयार करून घेतलेले. आता आपण हे फ्राय करून घेऊया, शालो फ्राय करून घेऊया. आता आपण इथे सावकाश सोडून घ्यायचे, सावकाश सोडायचे. तेल गरम आहे, तर दिसायला जेवढे छान दिसत आहे ना तेवढे खायला पण खूप कुरकुरीत लागतात. तुम्हाला जर हे डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता, पण मी इथे शालो फ्राय करून घेतलेले. एक दोन मिनटं आपण हे छान फ्राय करून घेऊया. आणि तुम्ही असे कटलेट बनवून बघा, पटकन होतात, फारसं काही याला साहित्य पण लागत नाही आणि टेस्टी पण लागतात. भाजकी शेवई लावून घेतलेली आहे, हवं तर तुम्ही इथे ब्रेड क्रम्स पण लावलं तरी चालेल. आता आपण हे ह्याची आपण सावकाश अशी साईड चेंज करून घ्यायची आहे. हे बघा, इथे सर्व आता असेच मी चेंज करून घेणार आहे. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही असे कटलेट बनवून बघा, खायला खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. आणि असे कटलेट आपण बनवून पण ठेवू शकतो. जेव्हा आपण जेवायला बसू त्याच वेळेला आपण हे फ्राय करू शकतो. आता तुम्ही इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तुम्हाला जर ही माझी कटलेटची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. पुढचेही कटलेट मी सर्व असेच बनवून घेणार आहे. आता मी हे काढून घेते. तुम्ही बघू शकता किती छान असा मस्त कुरकुरीत आपले कटलेट इथे तयार झालेले. मी ज्याप्रमाणे इथे असे मस्त टेस्टी कुरकुरीत कटलेट बनवलेले, तुम्ही असे बनवून बघा, सर्वांना आवडेल अशी छान रेसिपी आहे. आता मी हे काढून घेते. अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.